या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी भारतीय जनता पक्षात चुरस निर्माण झाली आहे. आतापर्यंत प्राध्यापक मकरंद पाटील यांचे नाव या पदासाठी जवळपास निश्चित मानले जात असतानाच भाजप नेत्री सौ हेमलता शितोडे यांनीही उमेदवारीची मागणी केल्याने पक्षातील राजकीय समीकरणे ढवळून निघाली आहेत. प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या पाठीमागे आमदार राजेश पाडवी यांचे भक्कम पाठबळ असल्याचे समजते, तर सौ हेमलता शितोडे या आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जातात. नंदुरबार जिल्हा परिषदेवर भाजपाची सत्ता आणण्यास शितोडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्या काळात त्या पक्षातील किंगमेकर म्हणून उदयास आल्या असून पक्षातील त्यांचे महत्त्व वाढले आहे. शहादा शहरात सुमारे 21 ते 22 हजार मुस्लिम मतदार आहेत. भाजपच्या पारंपरिक मतदारांसोबतच मुस्लिम समाजातही शितोडे यांचा प्रभाव असल्याचे मानले जाते. दुसरीकडे प्राध्यापक मकरंद पाटील हे देखील अनुभवी आणि जनाधार असलेले उमेदवार आहेत. मागील नगरपालिका निवडणुकीत त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी करीत तिसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. मात्र त्यावेळी मुस्लिम मतदारांचा पाठिंबा न मिळाल्याने त्यांना पराभव पत्करावा लागला होता. शहादा शहरातील राजकारणात सध्या दोन गट स्पष्टपणे दिसत आहेत. एक प्राध्यापक पाटील समर्थक आणि दुसरा विरोधी गट. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम मतदारांचा कल कोणाकडे झुकतो यावर नगराध्यक्षपदाची लढत ठरणार आहे. दरम्यान भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अंतिम निर्णय पक्षाच्या हायकमांडकडे सोपवण्यात आला असून या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले. नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवार कोण ठरणार याची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे.